नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सोळा जानेवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत kingkrant. तर आपण याला करसुद्धा म्हणत असतो. तर पहा, हा जो करीचा दिवस असतो ना, हा चांगला दिवस मानला जात नाही. यामुळे या दिवशी कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. असं म्हणतात की या किंक्रांतीच्या दिवशी म्हणजे करीच्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रासुराचा एक नावाचा राक्षस होता, त्याचा वध या दिवशी केला होता, म्हणून हा दिवस जो आहे तर तो साजरा केला जातो. हा जो दिवस असतो हा दिवस अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. आमच्या नाशिककडे या दिवशी गुळवणी आणि धिरडे बनवले जातात आणि हा दिवस जो आहे ना तो साजरा केला जातो. तसेच हा करीचा जो दिवस असतो हा अशुभ दिवस असतो. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपल्या घरामध्ये आपण किरकिर केली, काही भांडणं केली तर वर्षभर आपल्या घरामध्ये भांडणं, कटकट आणि किरकिर चालत असते. यामुळे चुकूनही आपल्याला या दिवशी म्हणजे आज आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद हा करायचा नाही. बाहेरची लोकं असेल तर त्यांच्यासोबत आपल्याला सुद्धा कुठल्याही प्रकारचा वादविवाद करायचा नाही. जरी तुम्हाला कोणी समोरून बोलायला आलं तरीसुद्धा तुम्ही शांत राहून घ्यायचं आहे, यातच आपलं भलं आहे. सोबतच या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी मानला जातो. या दिवशी आपल्याला आपल्या घरातली नकारात्मकता, आपल्या मुलांची नकारात्मकता दूर करण्यासाठी काही उपायसुद्धा करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी तीन ते चार उपाय सांगणार आहे. अगदी छोटे छोटे आहेत पण खूप प्रभावी उपाय आहेत. हे आपल्याला मुलांसाठी करायचे आहेत. मुलांवरून आपल्याला अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहेत. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी या नष्ट होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्या प्रकारे अमावस्येच्या वेळेस आपण नकारात्मकता दूर करण्यासाठी काही उपाय करत असतो, अगदी त्याच प्रकारे या दिवशी आपण जर काही घरातली नकारात्मकता दूर केली किंवा मुलांचे दोष दूर करण्यासाठी काही उपाय केले तर नक्कीच वर्षभर आपल्या मुलांना कुठलेही दोष राहत नाही. मुलांचे सर्व दोष जे आहेत ना ते निघून जातात. जेव्हा मुलं चिडचिड करतात, विनाकारण रडत असतात, अगदी छोटे जे मुलं असतात चार ते पाच महिन्याचे, ते दूध किंवा खाणेपिणे बंद करतात, आ नेहमीच आजारी पडतात.
तेव्हा बघा आपल्या आपल्यापेक्षा वयाने मोठी असणारी जी लोकं आहेत, जी माणसं आहेत, ती म्हणतात की मुलांना वाईट नजर लागलेली आहे, तर मुलांची नजर काढा. तर खरोखर काही उपाय जर केले ना मुलांमध्ये नक्कीच त्याचा एक बदल जो आहे तर तो घडून येत असतो. आणि हा नजरदोष मुलांना, मुलं बघा लहान असतात, गोंडस असतात, यामुळे मुलांना लवकर नजर लागत असते का त्यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष आकर्षित होत असतं. सोबतच बघा कुटुंबातील सदस्यांसोबतसुद्धा इतर लोकही मुलांशी जोडले जातात आणि घरातले आपले जे व्यक्ती असतात ते सुद्धा मुलांचं कधी कधी कौतुक करत असतात. अशा वेळी सुद्धा मुलांना ते दोष लागत असतात. यामध्ये पहिला उपाय आपल्याला करायचा आहे मोहरी, मीठ आणि मिरचीचा. तर हा अतिशय सोपा उपाय आहे आणि बऱ्याच घरांमध्ये केला सुद्धा जातो. यासाठी काय करायचं, हातामध्ये थोडंसं खडे मीठ किंवा बारीक मीठ घ्यायचं, थोडीशी मोहरी घ्यायची पिवळी किंवा तुम्ही काळी मोहरी घेतली तरी चालेल. लसूण जो असतो ना, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, कांद्याची जी साल असते बघा वरची, ती थोडीशी साल घ्यायची आणि सुक्या लाल मिरच्या ज्या असतात ना त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत सात. यानंतर ना मूठ घट्ट करायची आणि मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. हे उतरवल्यानंतर आपल्याला कापूर घ्यायचा एखाद्या पंतीमध्ये आणि कापरासोबत या जाळून टाकायच्या किंवा तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये सुद्धा तुम्ही हे जाळू शकतात. हा सुद्धा खूप प्रभावी उपाय मानला जातो. यामुळे नक्कीच मुलांचे नजरदोष आणि नकारात्मकता ही दूर होत असते. यानंतर दुसरा उपाय सांगत आहे मी तुम्हाला. यासाठी फक्त तुम्हाला एक मूठभर मीठ घ्यायचं आहे आणि हे मूठ घेऊन तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यां डोक्यावरून सात वेळा फिरवायचं आहे. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा मुलांच्या डोक्यावरून हे मूठभर मीठ फिरवायचं आणि यानंतर हे तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडायचं आहे. आता घरात वाहतं पाणी कुठून आणायचं, आपलं बेसिन जे असतं ना त्या बेसिनमध्ये तुम्हाला टाकायचं आणि वरून नळ चालू करून द्यायचा. फक्त हे मीठ आपण पाण्यामध्ये टाकल्यानंतर ना ते आपल्या घराच्या बाहेर गेलं पाहिजे. तर अर्थात आपल्या घरातला बेसिनचा जो पाईप असतो तो घराच्या बाहेरच जात असतो. यामुळे आपल्याला तिथे ते मीठ टाकायचं आहे आणि वरून आपल्या बेसिनचा नळ चालू करून द्यायचा आहे, जेणेकरून हे पाणी जे आहे तर हे मिठासोबत बाहेर जाईल. यानंतर तिसरा उपाय सांगत आहे. हा उपाय मुलांना वाईट नजर लागल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं दूध घ्यायचं आहे, त्यामुळे थोडीशी साखर टाकायची आहे आणि मुलाच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून तुम्हाला आजच्या दिवशी पिंपळा झाडाला अर्पण करायचं आहे. याने सुद्धा मुलांचा जो नकारात्मकता आहे, काही वाईट नजर असेल तर ती लवकरात लवकर दूर होते. तर बघा हे जे प्रभावी उपाय आहेत ना हे आपल्याला आज या दिवशी करायचे आहेत. सगळे उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचे आहे, सायंकाळी चार वाजल्यानंतर न करायचे आहेत, कारण हे सर्व उतारे आहेत आणि उतारे जे असतात ना ते नेहमी सायंकाळी करायचे असतात, सकाळी करायचे नसतात. सकाळी दिवस हा चढत चालतो.
आणि हे उतारे आपण जेव्हा करतो त्याचा कुठलाही मुलांना फायदा होत नाही. यामुळे सायंकाळी सा चार साडेचार वाजले की तुम्हाला उपाय करायला सुरुवात करायचं आहे. अगदी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही केले ना तरी चालेल, काहीही हरकत नाही, पण सकाळी हे उतारे तुम्ही करू नका. नक्कीच करून पहा. बघा, वर्षभर मुलं चिडचिड करणार नाही, हट्टीपणा करणार नाही. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्हाला सर्वांसाठी करायचे आहेत. मुलं शाळेत जात असेल, नोकरी करत असेल त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला हे उतारे जे आहे तर ते आज दिवशी करायचे आहे. आजच्या दिवशी मुलांची नजरदोष काढण्यासाठी खूप प्रभावी दिवस मानला जातो. सोबतच आता संक्रांत झालेली आहे तर आज तुम्ही लहान मुलांचं म्हणजे पाच वर्षाच्या आतील मुलांचा बॉर्नन जे आहे तर ते सुद्धा तुम्ही करू शकतात. या दिवशी बॉर्नन केल्यामुळे सुद्धा मुलांची किरकिर जी आहेत ना ती निघून जात असते. यामुळे तुम्ही बॉर्नन सुद्धा नक्की करा. जर आईला मासिक धर्म असेल तर तरीसुद्धा आई मुलांसाठी हे उतारे करू शकते, काहीही हरकत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.